बघा मित्रांनो, आता इथं गॅस बनवायला चालू आहे. तुम्हाला दिसतोय का गॅस बनवायला? अन्नूसाठी गॅस बनवायला चालू आहे. तिची मम्मी गॅस बनवती. आता बघू आपण कसला गॅस बनतो यांचा. काय काय करायला लागतं त्याला गॅस बनवायला?
त्याला हे वरचं शेगडीच्या वरचं असतं का ते, काय म्हणतात त्याला आपण?
काय म्हणतात?
हॅलो.
अन्नू, तू काय बनवणार आहे त्या गॅसवर?
बाकी.
भाकरी? भाकरी येतात का तुला बनवता?
हा.
बर बर. चाकू कशाला घेतलाय तू?
मला हाताला काय बसायचं.
हाताला? हाताला कापायचंय?
हा.
बर, मी कापू का?
तू नको, मी नको ते कापतो.
नका कापायती. झाला का नाही गॅस तयार?
झालं ते.
बर.
तीन शेगड्याचा गॅस बनवला आपण.
तीन शेगड्याचं?
हम्म.
त्याला कनेक्शन कुठे आहे? शेगडीच बनवली तुम्ही फक्त.
ते ऑटोमॅटिक ते दिसत नाही, लाईन आलेली.
बर. ए, कुठे मुंगा कुठे? बघू शकता मित्रांनो, अन्वीला इथं मुंगा दिसलाय.
इथं बटन हा पिल्लू ह्याचे, इथं बटन,
हे बघा.
गॅसचे बटन. ठीक आहे. हम्म. असं ऑन करायचं, असं ऑफ करायचं. ठीक आहे. असं ऑन, असं ऑफ. ह्याची लाईन तिकडून आलेली दिसत नाही हा. हम्म. काय बनवते आता त्याच्यावरती? काय बनवते पिल्लू? हा.
मसाला भात बनव ना अन्नू खायला आपल्याला.
थांबा, मसाला भात टाकून बनवू.
ते काय ठेवलं तुम्ही आता?
मसाला भात बनवला तुम्ही.
मसाला भात बनवती का अन्नू?
हम्म.
बर. काय झालं? हा, काय झालं?
चुकला.
चुकला भात, चुकला होय.
सगळे कशाला ऑन करायली? सगळे कशाला ऑन करायली शेगडी गॅस? हम्म. चहा त्याच्यात बनवली चहा. ते बघ वरच घे, चहा बनवायला घे.
चहा.
हम्म, घे त्याच्यामध्ये चहा बनव.
बापरे, हे काय पात्र आहे दादा?
आता ही कढई आहे.
हम्म.
हा, आणि हे काय आहे? ही पण दुसरी कढई आहे. हा, ही जरा महागाची आहे, डिझाईनची आहे कढई. हा ना, राहू दे, राहू दे, राहू दे, चिकट झाले ते.
हम्म?
कसं पाहिजे? असं टाकू.
हम्म.
कसं पाहिजे आता?
छानच करायचं.
हा.
झाला का चहा? आम्ही वाट बघतो चहाची. हा अनु.
ह्याच्यात देताना चहा प्यायला दे, चहा पत्ता नको करू, जाऊ दे.
ते असं का? नाही तसं.
ह्याच्यामध्ये टाकतो. दे.
आणा पटकन.
नाही, तेच काही
गॅस काय करता?
झाला का?
चहा सांडला. अरे.
हाय, आता जेवण चालू आहे.
स्वयंपाक चालू आहे.
हा.
काय काय बनवणार आहे तू? ऐक ना, आज संडे, आज Chicken बनव ना खायला आम्हाला.
बाई शाला.
शमला.
बाई शं-
आम्हाला चहा घेऊन या ना. आता बनवत होते ना तुम्ही चहा.
इकडंच बनायचे आपण का?
हो, गरम गरम दे.
मला पण.
तुला पण? बर.
मला पण कुठे?
तुला घे ना त्यातच.
कुठे आहे?
तू पहिले पी, मग मला नंतर दे.
मला
तुला पण नाही.
मला ना.
मम्मीला पण दे ना पिल्लू.
Thank you.
Thank you Anu.
मला पण नाही.
तुला नाहीये? मग धर माझा.
नाही.
धर ना.
नाही.
घे माझं.
पिला? अरे वा, छान छान.
आता मला नाही चहा.
धर. ए, अंगावर अंगावर चहा टाकला माझ्या.
अय, त्याला भाजतंय मग तसं टाकायचं नसतं अंगावर हं. तो
काय माहिती?
एक कप कितीला आहे सांगा ना हो. चाळीस पन्नास ला आहे.
चाळीस पन्नास ला आहे.
बापरे, खूप महाग भेटते मग.
काय वापरता तुम्ही चहामध्ये?
काय टाकता तुम्ही? कशाचं दूध असतं हो तुमच्याकडं?
मला खरं नाही होती त्याची बनवता.
कशाचं दूध वापरता तुम्ही चहाला?
मला जीव बनवायचं.
ऐका ना, चाळीस पन्नास रुपये नाहीत ना आमच्याकडे.
फुटत फुटत फुटत.
चाळीस पन्नास रुपये नाहीत ना आमच्याकडे.
केस पण असेल.
थोडं कमी करा ना.
काय?
दहा रुपयाला द्या ना एक कप. देता का?
त्याला माहिती नाही.
तुमची बनवण्याची छान आहे हो. चहा होस दमलात काय?
पुढे आली.